श्री स्वामी समर्थ. आज आहे 8 फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे जया एकादशी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला जया एकादशी किंवा भूमी भीष्म एकादशी या नावाने ओळखलं जातं. जी व्यक्ती या एकादशीचे व्रत मनोभावाने करते, या एकादशीच्या दिवशी श्रीहरी श्री विष्णूंची पूजा करते, त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. मृत्यूपश्चात पिशाच योनी किंवा प्रेत योनीमध्ये तिला भटकावे लागत नाही. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. जया एकादशीच्या दिवशी सुख, शांती आणि समृद्धीसाठी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. स्कंद पुराणानुसार जया एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला भूत, प्रेत बाधा आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख शांती मिळते. आपल्या मनुष्य जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात आणि अनेक प्रकारचे दुःख असतात, संकट असतात. मात्र भगवान श्री हरी विष्णू या जगाचे पालनहार आहे. या दिवशी त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी जर आपण जया एकादशीच्या दिवशी व्रत केले, काही उपाय केले, उपवास केला तर आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि मनुष्याला सुखाची प्राप्ती होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे, जो तुम्ही व्रत केले नाही तरी चालेल, पण या दिवशी जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. भगवान श्री हरी श्री विष्णूंना या दिवशी आपण तो उपाय करून प्रसन्न करून घेऊ शकतो. जे तुमच्या घरामध्ये नेगेटिव्ह एनर्जी असते, नेगेटिव्ह एनर्जी म्हणजे कधी कधी बाहेरची बाधा, नजर आपल्या घराला लागते. अशा वेळी घरातील लोकांचे आरोग्य बिघडते, कामात यश येत नाही, कोणतेही काम हे वेळेत पूर्ण होत नाही, पैसा घरात टिकत नाहीत, वारंवार घरात भांडणे कटकटी होतात, आपल्याच घरात आपल्यांना अस्वस्थ वाटल्यासारखं वाटतं, एकमेकांतील प्रेम वात्सल्य कमी होतं. जर अशी निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये जास्त वाढली तर अशा घरात लक्ष्मी सुद्धा टिकत नाही, अशा घरात पैसा येत नाही, आला तरी तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घराबाहेर निघून जातो, म्हणजे वायफळ खर्च होत असतो. जर तुमची मुले तुमचं म्हणणं ऐकत नसेल, जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला एखादं व्यसन लागलेलं आहे, अशा खूप साऱ्या समस्या दूर करण्यासाठी तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे ती अनेक दिवसांपासून अपूर्ण आहे, ती पूर्ण होत नाही, ती पूर्ण करण्यासाठी तर या जया एकादशीच्या दिवशी आपण हा छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जया एकादशीच्या दिवशी आपण हा जो उपाय आहे तर तो सूर्यास्तानंतर रात्रभर कधीही करू शकतो. हा उपाय करण्या अगोदर आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी विशेष माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. ज्या लोकांना जीवनात आर्थिक अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, त्या लोकांनी भगवान श्री हरिविष्णू सोबत माता लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा उपाय करायचा आहे. बघा कसा करायचा आहे, यासाठी आपण एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि पिठाचं कणिक मळून घ्यायचं आहे, त्यापासून एक दिवा बनवायचा आहे. हे कणिक मळताना आपल्याला त्यामध्ये मीठ हे वापरायचं नाही, कृपया करून आपण त्यामध्ये मीठ टाकू नका. ज्यांना कणकेचा दिवा बनवणे शक्य होणार नाही असे लोकांनी माती किंवा स्टील किंवा पितळाचा जो कोणताही दिवा असेल तुमच्याकडे, तुम्ही तो दिवा त्या ठिकाणी वापरू शकता.
यानंतर कणकेचा जर दिवा असेल तर तो अतिउत्तम असतो. तर या दिव्यामध्ये आपल्याला जे तूप आहे तर त्यामध्ये तूप घालायचं आहे. तर आपण या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. कणकेचा दिवा म्हणा किंवा तुमच्याकडे जो कोणताही दिवा असेल तर त्यामध्ये तूप घालायचं आहे. जर तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये तेल सुद्धा घालू शकता. यानंतर त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि भगवान श्रीहरी माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय अशी वस्तू म्हणजे तूप आणि हळदी. घरातून दरिद्रता घालवण्यासाठी, गरिबी घालवण्यासाठी तुपाचा हा वापर केला जातो किंवा हळदीचा वापर केला जातो. भगवान श्री हरी विष्णू पुढे आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तो दिवा जो आहे तर तो आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी खिरीचा नैवेद्य आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. खीर ही बनवताना त्यामध्ये केसर, वेलायची, बदाम म्हणा यांचा वापर या खिरीमध्ये अवश्य करा. मित्रांनो, या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दिसायला अत्यंत साध्या सरळ वाटतात, पण त्यांचा प्रभाव अत्यंत प्रचंड असा परिणामकारक असतो. तो रिझल्ट पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. जी व्यक्ती एकादशी करते त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारचे कष्ट श्रीहरी दूर करतात आणि माता लक्ष्मीला खीर एकादशीला आपण जर अर्पण केली तर मातेची कृपा सदैव आपल्यावरती राहते. जीवनातील आर्थिक तंगी दूर होतात असं धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. आपण जो दिवा घेतलेला आहे त्यामध्ये चिमूटभर हळदी टाकलेली आहे आणि त्यानंतर जो दिवा आहे तर तो आपण भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मींना आपण प्रज्वलित केलेला आहे. यानंतर आपण एक तांब्याचा कलश असतो तर तो त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाकायचं आहे आणि कापराच्या 2-3 वड्या घेऊन त्यामध्ये त्या कुस्करायच्या आहेत आणि त्यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा आपल्याला टाकायची आहे. गंगाजल तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर हरकत नाही, पण हळद आणि कापराची पूड मात्र त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू समोर आपल्याला बसून तिथे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर भगवान श्री हरींना नतमस्तक होऊन वंदन करायचं आहे. आपले सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होवो अशी भगवान श्री हरी विष्णूंना अगदी मनोभावाने आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळदी टाकायची आहे आणि जे आपण पाणी घेतलं आहे कलशामध्ये थोडंसं 1-2 थेंब पाणी टाकून आपल्याला ती हळदी ओली करून घ्यायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो, ज्या ठिकाणी खूप अंधार आहे आपल्या घरामध्ये, तुमच्या घरातील तिजोरी म्हणा, कपाट म्हणा किंवा तुमचं पैशांचं पॉकेट म्हणा, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवतात त्यावरती तुम्हाला ते कलशातलं पाणी जे आहे तर ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा शिंपडायचं आहे. असे केल्याने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी असेल तर तिचा ऱ्हास होतो, ही निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ज्या दिवशी शुभ दिवस असतात, अमावस्या म्हणा, पौर्णिमा म्हणा किंवा एकादशी असेल, अशा वेळी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण हळदीचं एक स्वास्तिक नक्की काढायचं आहे. स्वास्तिक आणि जर हे स्वास्तिक तुम्ही यापूर्वीच काढलेलं असेल तर त्या स्वास्तिकावरती आपण नवीन स्वास्तिक हे काढायचं आहे. ज्या दिवशी हे शुभ दिवस असतात त्या दिवशी आपण हे हळदीचं स्वास्तिक नक्की काढायचं आहे. आपलं जे किचन घर असतं, स्वयंपाकघर असतं, त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक तिथे हळदीचं काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यामध्ये 4 बिंदू आणि दोन्ही साईडनी 2 लाईन या अवश्य ओढायच्या आहे. असं केल्याने देवी अन्नपूर्णा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. आपल्या घरातील लोक हे कधीच उपाशी राहत नाहीत. तिथे सुद्धा स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. भगवान श्रीहरींना हळद ही अतिशय प्रिय आहे. तर भगवान श्रीहरींना हळद ही अतिशय प्रिय आहे. हळद ही सात्विक असा पदार्थ आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवतात किंवा बाहेर जाताना तुमच्या घरात पडताना तुमच्यासोबत जी काही पर्स असेल किंवा पॉकेट असतं की ज्यामध्ये तुम्ही पैसे ठेवतात, नोटा ठेवतात, जर आपण या हळदीचा तिथे सुद्धा एक स्वास्तिक काढलं किंवा पर्सवरती एक छोटा टिक्का जरी आपण त्यावरती एक लावला तर आपल्या पॉकेटमध्ये पैसा हा कायम टिकून राहतो. पॉकेट कधीच हे रिकामं राहत नाहीत. तर प्लेटमध्ये आपण जी हळद ओली केली आहे तर त्या हळदीचे एक स्वास्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे आणि 2 स्वास्तिक आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने 2 स्वास्तिक तिथे सुद्धा काढायचे आहेत. असे स्वास्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही सदैव टिकून राहते. हा जो उपाय आज सांगितलेला आहे तो करताना जर तुम्ही मनामध्ये किंतु परंतु करत असाल तर त्याचा आपल्याला कधीच फळ मिळत नाही. भगवान श्री हरींना आपण नतमस्तक होऊन अगदी मनोभावाने, अगदी मनाने, श्रद्धेने आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर मनाने आणि श्रद्धेने असे उपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला, त्याचं यश आपल्याला नक्कीच मिळतं. तर असे हे शुभ दिवशी आपण छोटे छोटे उपाय केले तर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावरती अवश्य राहते, आपल्या कुटुंबावरती अवश्य राहते. असा हा उपाय आहे तर तुम्ही आज संध्याकाळी अवश्य करून बघा. जास्त अवघड पण नाहीये, एकदम साधा आणि सरळ असा उपाय आहे. तुम्हाला फक्त स्वास्तिक काढायचं आहे, ते अगदी सोपं आहे. छोटं घरातील एखादं लहान मूल सुद्धा ते आपल्या घरातील स्वास्तिक आहे तर ते काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.